ऐका जरा, थांबा तुम्ही.
नाही नाही नाही, ही थांबायची वेळ नाही अधिपती. ऐका तुम्ही, ऐका माझं. आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करा आणि यांच्या हातात बेड्या ठोका. ही बाई खूप डेंजरस आहे, मी सांगते अधिपती.
शांत राहो.
भर मांडवात अक्षरा करणार चारुलताचा पर्दाफाश, Bhuvaneshwariचा खरा चेहरा येणार समोर. Tula Shikvin Changlach Dhada मालिकेची कहाणी एका नवीन वळणावर येऊन उभी आहे, जिकडे एकीकडे आपल्याला बघायला मिळतंय की चारुलता म्हणून Bhuvaneshwari आता चारुहासोबत लग्न करण्यासाठी बोहल्यावर उभी आहे आणि अशातच फायनली येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की अक्षराला सत्य कळालेलं आहे आणि ती भर मांडवात चारुलता म्हणून Bhuvaneshwari उभी असलेली असते, तिचा पर्दाफाश करताना आपल्याला दिसणार आहे. तर ती कसं करणार तुम्हीही पहा.
काय मस्करी करताय तुम्ही? आलो तुम्हाला हॉस्पिटलमध्ये भेटायला. हो, टेन्शन. ती घाबरली समोर. अरे तुम्हाला काय वाटलं, आम्ही काय घाबरतो का तुम्हाला? मला सांगा, तुम्हाला कोणी पाठवलं इकडे? मॅडमनी.
तो बजा दवाखान्यात आला का?
हा काय प्रकार आहे अक्षरा? हा जेलमध्ये होता ना?
तो कसा काय आला तिकडं? आता तर त्याला जिता सोडत नसतो.
यांनी जेल बाहेर काढलं त्याला.
शॉक, होल्ड, टेंशन. सब लोग सामने देखो मैडम की तरफ, मैडम की तरफ लोग, टेंशन.
वेल प्लेड. दिसला माझ्या मनातला बजरंग? दिसला तुम्हाला माझा भास? आता माझं लॉजिक, माझी रियालिटी सगळं मान्य करा.
ये चलते.
त्या बुगड्या तुम्ही चुकून नाही, मुद्दाम तुमच्या कानात ठेवल्या होत्या, कारण तुम्हाला मला वेडी ठरवायचं होतं, बरोबर ना?
त्या दिवशीचा पण व्हिडिओ काढून ठेवला असेल ना तू? दाखव ना सगळ्यांना, होऊन जाऊ दे काय तो सोक्ष मोक्ष.
नाही, व्हिडिओ नाहीये माझ्याकडे.
का
मी धक्क्यात होते. असं कोण करतं हो? तुमच्या मुलाचा, त्याच्या प्रेमाचा काहीच विचार नाही केला तुम्ही. त्याच्या बायकोला वेडी ठरवलं तर त्याचं काय होईल हा विचार नाही आला तुमच्या मनात? स्वतःच लग्न व्हावं म्हणून त्याचा संसार उधळायला निघाला होता तुम्ही.
ऐका जरा, थांबा तुम्ही.
नाही नाही नाही, ही थांबायची वेळ नाही अधिपती. ऐका तुम्ही, ऐका माझं. आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करा आणि यांच्या हातात बेड्या ठोका. ही बाई खूप डेंजरस आहे, मी सांगते अधिपती.
शांत राहो. शांत.
झालं तुझं अक्षरा? झालं तुझ्या बोलण्याला ना आगा ना पिछा.
चार, hold, build up, high speed build up, tension. सब लोग आपस में देखो, फिर से सामने देखो, टेंशन. शिवा हाताचा आणि डोक्याला हात ठेव, ऍक्शन. होल्ड, ये परत बिल्ड अप, Build up, tension, cut, break.
तर येणाऱ्या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.